नमस्कार. माझ्या अंगामध्ये दैवी शक्ती आहे आणि त्या दैवी शक्तीच्या सहाऱ्यानं जे मंत्रशक्ती मी उच्चारणार आहेत आणि हे जे लिंबू आहेत यातलं एक लिंबू हवेत राहणार आहेत. तुम्ही आता बरं आहेत. मी लिंबूला अशी विनंती करतोय आणि लिंबाला मी आता हवेत राहणार आहेत. हळू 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 असं हवेत उचलायचं आहे. हळू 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 वर जायचंय. एकदम हळूवार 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 जायचंय. होय, तू चाललाय, अजून वर चालायचंय. बास बास, थांबायचंय थांबायचंय. तुम्ही आता बघणार त्याच्या खालून वरून कोणत्याही साईडनं काहीच नाही आहे, पण हा लिंबू माझ्या मंत्रशक्तीनं तो हळूहळू वर जातोय. पुन्हा एकदा मी लिंबूला म्हणतोय का हळू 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 वर जायचंय. एकदम हळू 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 जायचंय, चालायचंय चालायचंय चालायचंय, आकाशाच्या दिशेने चालायचंय. हळू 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 वर चालायचंय. एकदम हळू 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 हळू, बास बास बास, थांबायचंय. पुन्हा बघा, त्याच्या खाली वर तुम्हाला काही दिसत नाहीये. मी त्या लिंबूला पुन्हा विनंती करतोय का लिंबू हळूहळू पृथ्वी जशी गोल फिरते तसं हळूहळू फिरत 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 खाली यायचंय. एकदम हळूवार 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 यायचंय. खाली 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 यायचंय. हळूच यायचंय, हळू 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 यायचंय. एकदम हळूवार यायचंय, हळू जमिनीच्या दिशेने यायचंय. कारण बघा, हवेत तरंगणारा लिंबू माझ्या मंत्रशक्तीनं तो तरंगत आहे. एकदम हळू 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 आता येऊन या टेबलवर थांबायचंय. हळू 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 यायचंय. बास, थांबलाय थांबलाय थांबलाय. बघा माझी मंत्रशक्ती, मंत्रशक्तीने मी त्या लिंबाला हवेत रंगवले आहेत. साथींनो, तुम्ही आता बघितला एक चमत्कार, मंत्रशक्तीद्वारे लिंबू हवेत तरंगतोय. पण खरं ह्या पाठीमागे एक विज्ञान आहे, पण ते विज्ञान काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत राहणं फार गरजेचं आहे. न्यूटनचे गतिविषयक नियम आहे. त्या न्यूटनच्या गतिविषयक तिसरा नियम काय सांगतोय? तिसरा नियम असा आहे, जगामध्ये एखाद्या वस्तूवर जोपर्यंत बाह्य बल कार्य करत नाही तोपर्यंत ती जर कार्यरत असेल तर ती कार्यरत असते आणि स्थिर असेल तर स्थिर असेल. बघा, अचल असेल तर चल आणि स्थिर असेल स्थिर असेल. त्याचप्रमाणे हा लिंबू जो हवेत रंगतोय, जर तो वर जातोय, हळूहळू वर जातोय, तर म्हणजे वर त्याला कोणतरी खेचतंय, आणि जर खाली येतोय तर त्याला खाली कोणतरी सोडतंय. आपण हे बघत नाही आणि आपल्याला वाटतं चमत्कार झालाय आणि त्यामुळं आपल्याला वाटतंय हा लिंबू कसा वर चाललाय. त्यामुळे प्रश्न केले पाहिजे, विचारले पाहिजे, असं हवेतून होऊ शकत नाही. ह्या पाठीमागचं विज्ञानाचं असं आहे. हे बघा, पुन्हा एकदा मी बघतोय, आता तुम्ही बघा, आता लिंबू आता वर जाणार. मी सांगतोय हळूहळू वर यायचंय, एकदम हळू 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 वर यायचंय, या हळूहळू वर यायचंय, बास बास बास, थांबायचंय. आता बघा, हा लिंबू थांबलाय.
खरं तर तुम्हाला दिसत नसेल, पण ह्या लिंबाला एक धागा बांधलेला आहे. तो धागा वरून एका पुलीहून जाऊन आमचे एक कार्यकर्ते दीपक खंडागळे यांनी पकडले आहे. ज्यावेळेस मी हळूहळू वर वडा म्हटल्यानंतर तो धागा वर ते ओढत आहे आणि दीपक जरा धागा वडायचा आहे हळूच, कारण बघा लिंबू वर जातोय. दीपक थांबायचंय, जेव्हा थांबलाय म्हणजे हा जो धागा आहे बघा, आता मी धरलेला धागा आहे, हा धागा तुम्हाला तो दिसत नाही आणि ही खरी व्हिडिओची कमाल आहे, तुम्हाला तो दिसत नाही, मात्र तुम्हाला असं वाटतंय का चमत्कारांवर चाललाय. तो धागा कसा धरला, काय धरला बघा. आता दीपकला मी विनंती करतो, दीपक तसं धागा धरत इकडे यायचंय, पण इकडे या आधी धरत धरत यायचंय आणि तुम्ही तो बघायचा आहे का दीपकनं तो धागा कसा धरला होता. हे बघा साथींनो, हा तो धागा आहे जो बांधलेला धागा इथं आहे. तुम्हाला आता हे बंडल दिसत असेल, पण दीपक थोडं खाली खाली वाकायचं आहे. बघा आता हा जो धागा आहे दीपकला असा त्या बाजून समोरच्या बाजून धरला होता, दीपक खाली सोडायचा आहे. सोड म्हणजे हा तो हात वर करणार तो लिंबू हळूहळू खाली येणार आहे. बघा आता लिंबू हा खाली येतोय आणि ज्यावेळेस वळतोय दीपक ओढायचंय, बघा लिंबू वर जातोय. म्हणजे यामागे साधी आणि सोपी ट्रिक होती, तर एक धागा बांधून तो धागा पुलीवरून ओढला जातोय आणि त्यामुळे लिंबू वर जातोय, सोडला जातोय, खाली येतोय. या पाठीमागचं साधं आणि सोपं विज्ञान आहे, पण आपण मात्र असं समजतो काहीतरी चमत्कार आहे. धन्यवाद.